एकशे तीन भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेब यांच्या प्रचारार्थ व पार्टीला बिना शर्त
तो मोरे बघून आहे.
जळगाव सपकाळ पारद व अन्याय ठिकाणचा भाजपा सोडून राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा असं हो, सरळ असं उभं करा एकदम फोटो. सारखा बाजूला. उदा पाली भाऊ. तुम्ही बाजू सारखा बरं मी फोटो घेतो. हो तिकडे उभा. हो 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 या पलीकडे.
माग माग सरकार असं फोटो
अरे मौरा नका सरकू ना. हा बस. थोडा आज मी काढतो बरोबर तुमचं.
राहो बा. हा हा सरका माग.
तुम्ही बाजू सारखा ना.
ए भैया,
अण्णा अण्णा बस.
पारवाले खाली.
हो बस तुम्ही आज सारखा मागा, सारखा मागा.
ए भैया, पारवाले खाली उभं राहा, पारवाले उभं राहा, पारवाले फक्त. माग सरका, माग सरका, माग सरका, सरका माग.
इकडे पाहा बस.
सरका सरका पीछे. हा राहो बस, पारवाले उभं राहा.
सर्वजण वीस तारखेला बरोबर उठून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घराघरात सांगा. शंभर टक्के करतो मी, काहीच अडचण नाही.
फोटो घे, फोटो घे.
उद्या परवा मी येऊन करतो ते, काहीच अडचण नाही तुम्हाला. शंभर टक्के येऊन करून देतो ते, त्याच्यात तुम्ही माझ्या सोडा दे. काय मला तिकडून गेल्यावर फोन लावा, पुन्हा मी बोलतो. त्याच्यात कुठंच काही येणार नाही अडचण. मी बसलेलो आहे, फक्त निवडून आल्यावर पडल्यावर काय
रामकृष्ण हरी.
चांगली चालवा. त्यामुळं त्या पद्धतीने तुम्ही चालवा. मी एवढंच सांगतो, एवढंच सांगतो तुम्हाला की आपण महाविकास आघाडीचा आमदार झाल्याच्या नंतर की आमच्या या शासनानं ज्या पंचसूत्री कार्यक्रम राबवलेला आहे की आपल्या ज्या लाडल्या बहिणी आहे पंधराशे रुपयाचे त्यांना तीन हजार रुपये आता केलेले आहे.
त्यानंतर दुसरं, शेतकरी तुम्ही असाल, शेती असेल तर तुमच्यावर कर्जाचा डोंगर हा मोठ्या पद्धतीनं वजन झालेला आहे. त्याला सुद्धा तीन लाख रुपये माफ करण्याचं सुद्धा घोषणा महाविकास आघाडीच्या नेत्याने घेतलेली आहे. त्यानंतर आपला सुशिक्षित बेकार तरुण आहे, शिकला पण नोकरी नाहीये, त्याला सुद्धा चार हजार रुपये महिना देणार आहे. त्याच्यानंतर रेग्युलर कर्ज भरणारा जो काही असेल आपला रेग्युलर कर्ज भरणारा त्याला सुद्धा पन्नास लाख पन्नास हजार रुपये अनुदान देणार आहे. नंतर आपण आजारी पडलो, पडू तर कोणी नाहीच, पण पडल्याच्या नंतर त्याला सुद्धा पंचवीस लाखाचा विमा पॉलिसी सुद्धा या महा महाविकास आघाडीने घेतलेली आहे. म्हणून या निमित्ताने रावसाहेब पाटील दानवे माजी खासदार यांनी काहीच केलेलं नाहीये. लोकांना फक्त बनवा बनवी चॉकलेट देण्याचं काम केलेलं असल्यामुळं आज टेंभुर्णी असेल, जाफराबाद तालुका असेल, भोकरदन तालुक्याचे मोठे गावं, छोटे गावं, बाजूलाच आज सकाळी आम्ही इथं इब्राहिमपूरला गेलो. मागच्या वेळेस आम्हाला पाच लोक भेटले होते, आज तिथं सहाशे सातशे लोक जमले आणि सांगितलं, साहेब इथं तुम्हाला सहाशे सातशेची लीड देण्याचं काम आम्ही करू. या पद्धतीनं गावं पूर्ण पेटलेले, पण आपल्या शहरांना सुद्धा मागे राहण्याची काही गरज नाही. ते कानात काही सांगतील, येतील, काही म्हणतील, अमुक ठमुक टमुक. आता तेवढाच एक धंदा त्यांच्याजवळ आजची रात्र आणि उद्याचे दिवस आणि उद्याची रात्र राहिलेली आहे. म्हणून तुम्ही जागे राहा, जागने की रात्र आहे. त्यामुळे जागे राहून वीस तारखेला तुमच्यातला, गरीबातला आणि तुम्हाला घेऊन चालणारा आमदार महाविकास आघाडीचा निवडून आणा ही विनंती आपल्याला करतो. संजय गांधी निराधारच्या फायली असतील, त्यानंतर एम आर ईच्या विहिरी असेल, घरकुल योजना असेल, या सगळ्या आपल्याला सोडवण्याचे अधिकार लोकप्रतिनिधी म्हणून आणि महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री आपला झाल्याच्या नंतर हे देता येतं, हेच सांगण्यासाठी तुमच्याकडे आम्ही आलेलो आहे. आणि आपल्याला सर्व योजनेचा लाभ, मग कामगाराच्या पेट्या असतील, संसार बाटल्या असतील, हे सगळे विषय तुम्हाला दिल्या जाईल हे या निमित्तानं आपल्याला सांगतो. सगळ्या वार्डात आज येत असताना सगळीकडे प्रचंड प्रतिसाद आणि उत्साह दांडगा आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस एक नंबरला बटन दाबा एवढी विनंती करतो.